नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की नांदेडमध्ये काँग्रेसने चुकीला माफी नाही हा संदेश दिलेला आहे. लोकसभेत विरोधात काम करणाऱ्या नगर अध्यक्षांसह 10 नगरसेवकांची त्यांनी हकालपट्टी केलेली आहे आणि काँग्रेसने चुकीला माफी नाही याचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे. म्हणजे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दणका देत चुकीला माफी नाही हा संदेश काँग्रेस नेत्यांनी देण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा जिल्ह्याभरामध्ये सुरू झालेली आहे. लोकसभेची पोटनिवडणूक आणि विधानसभेच्या जागा आणि नांदेड जिल्ह्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की अशोक चव्हाण भाजपमध्ये गेलेले असतानाही मतदार काँग्रेसच्या पाठीशी आहे हे वसंतराव चव्हाणांना प्रचंड मताने निवडून देऊन काँग्रेसच्या मतदारांनी नांदेड अद्यापही काँग्रेसचा बालेकिल्ला हे दाखवून दिलेला आहे. आणि मग या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी ही पुढं असेल असे संकेत आहेत आणि ही सगळी जनतेने निवडणूक हातात घेतलेली होती आणि म्हणून मग या निवडणुकीमध्ये काँग्रेसने हा मेसेज दिलेला आहे. आता भाजपमध्ये गेलेले अशोक चव्हाणांचे दाजी भास्करराव पाटील खतगावकर हे पुन्हा घरवापसी करून काँग्रेसमध्ये आलेले आहेत आणि मग याचाही परिणाम काय होतो हे सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायच्या आहेत. पोटनिवडणुकीसाठी वसंत चव्हाणांचे चिरंजीव रविंद्र चव्हाण यांना एकमताने तिकीट दिलं जावं असा काँग्रेस जिल्हा कमिटीने एकमताने शिफारस केलेली आहे आणि संकेत तेच आहेत, कारण सहानुभूतीची लाट त्यांना मिळावी असा तो भाग आहे. पण त्यांच्या विरोधामध्ये प्रताप पाटील चिखलीकर असतील का, कारण प्रताप पाटील चिखलीकर आता लोहा कंधार या आपल्या विधानसभेच्या जागेवर लक्ष केंद्रित करून आहेत. त्यामुळं राम पाटील रातोळीकर हे सुद्धा लोकसभेचं तिकीट मागत आहेत. त्यामुळं राम पाटील रातोळीकर हे विधान परिषदेचे सदस्य राहिलेले आहेत भाजपचे आणि ते विरुद्ध रविंद्र चव्हाण अशी लढत होते का काय हेही आपल्याला पाहावं लागेल. राज्यामध्ये आणि विशेषतः मराठवाड्यात लोकसभा निवडणुकीत काँग्रेस महाविकास आघाडीला मोठं यश मिळालेलं आहे. मराठवाड्यात काँग्रेसने लोकसभेच्या लातूर डॉक्टर शिवाजी काळगे, नांदेड वसंतराव चव्हाण आणि जालना या 3 जागा लढवल्या आणि जिंकल्या. महाविकास आघाडीतील शिवसेना राष्ट्रवादीपेक्षा काँग्रेसचा स्ट्राईक रेट 100% होता. लोकसभेच्या नांदेड मतदारसंघात काँग्रेसच्या वसंतराव चव्हाण यांनी भाजप महायुतीच्या प्रताप पाटील चिखलीकर यांचा धुवा उडवलेला होता. त्यामुळं प्रताप पाटील चिखलीकर लोकसभेला का विधानसभेला असं म्हणत होते, पण आता त्यांनी विधानसभेवर लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्यामुळं भाऊ बहीण आशाताई शिंदे बहीण आणि प्रताप पाटील चिखलीकर भाऊ अशी ती लढत कंधार लोह्यामध्ये होणार आहे ती आणि अत्यंत चुरशीची होणार आहे, म्हणून लोकांचं त्या ठिकाणी <coughs> लक्ष लागून राहिलेलं आहे. अशोक चव्हाण भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर जिल्ह्यातील निष्ठावंत काँग्रेसच्या मतदारांनी भरभरून मतदान केलं आणि महायुतीला दणका दिला. काँग्रेसला यश मिळाले असले तरी पक्षात राहून काही तालुक्यात पदाधिकाऱ्यांनी विरोधात काम केल्याचं स्पष्ट झालेलं होतं. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी संभाजीनगर, जालना जिल्ह्यातील पक्षविरोधी कारवाईचा ठपका ठेवत अनेक पदाधिकाऱ्यांना गेट आउट म्हणत बाहेरचा रस्ता दाखवलेला होता. लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या तीन महिन्यानंतर अर्धापूर तालुक्यातील नगराध्यक्षांसह 10 नगरसेवकांवर <coughs> पक्षविरोधी कारवाईचा ठपका ठेवत त्यांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा दणका देत चुकीला माफी नाही हा संदेश काँग्रेस नेत्यांनी देण्याचा प्रयत्न केल्याची जिल्ह्यामध्ये चर्चा चालू आहे. लोकसभेच्या निवडणुकीत भाजपच्या उमेदवाराचा प्रचार करून पक्षविरोधी कारवाई केल्यामुळे अर्धापूर नगरपंचायतीच्या नगर अध्यक्षांसह 10 नगरसेवकांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आल्याची माहिती काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष BR Kadam यांनी पत्रकारांना दिलेली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी कारवाई करण्याचे अधिकार दिल्याने नगराध्यक्ष छत्रपती कानोडे, उपनगराध्यक्ष यासीन सुलतान, अब्दुल मुसबीर खतीब, शालिनी राजू शेट्टे, डॉक्टर पल्लवी विशाल लंगडे, सोनाजी सरोदे, वैशाली प्रवीण देशमुख, मीनाक्षी व्यंकटी राऊत, नामदेव सरोदे, सलीम कुरेसी, साहेरा बेगम, काजी सलाउद्दीन या नगरसेवकांची पक्षातून हकालपट्टी करण्यात आलेली आहे. आणि काँग्रेसने विधानसभेच्या अगोदर ही कृती केल्यामुळं चुकीला माफी नाही हा संदेश लोकांपर्यंत गेलेला आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीत पक्षाने आमच्यावर अविश्वास दाखवून कोणत्याही प्रकारची जबाबदारी दिली नाही, तसेच पक्षातून हकालपट्टी करण्यापूर्वी आम्हाला आमची बाजू मांडण्याची संधी दिली नाही, त्यामुळे पक्षाने केलेली कारवाई अन्यायकारक आहे. ही एकतर्फी कारवाई असून आम्ही पक्षाच्या वरिष्ठ नेत्याकडे दाद मागणार आहोत, असे गटनेत्या शालिनी शेट्टे यांनी सांगितलेलं आहे. नांदेडच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही पक्षात चुकीला माफी नाही हा जो संदेश आहे हा काय परिणाम करतो, पुढच्या निवडणुकांमध्ये काय होते हेही आपल्याला पाहायचं आहे. मित्र हो, रविंद्र चव्हाण आणि राम पाटील रातोळीकर अशी लढत होईल का रविंद्र चव्हाण विरुद्ध प्रताप पाटील चिखलीकरच राहतील, भाजप कोणाला तिकीट देते हेही आपल्याला पाहायचं आहे. आणि मग या पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसला लोकसभेला जसं जनमत मिळालेलं आहे तसं विधानसभांमध्ये भाजपला त्यांच्या असलेल्या ज्या जागा आहेत त्या टिकवता येतील का? मुखेडमध्ये तुषार राठोड निवडून येतील का? का बालाजी पाटील खतगावकर हे मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार करत आहेत, प्रशासकीय अधिकाऱ्यांना लोकनेता व्हावं वाटत आहे आणि मग त्यांचा प्रभाव काय राहील हेही पाहावं लागेल. मुखेड मतदारसंघामध्ये हटकर समाजाची वोट बँक लक्षात घेता प्राध्यापक यशपाल भिंगे हे सुद्धा धडाडीने प्रचाराला लागलेली आहेत. आणि मग कोण उभं टाकेल? तुषार राठोडांच्या विरोधामध्ये संतोष राठोड हे बाळासाहेब ठाकरे गटातून शिवसेनेकडून लढू इच्छित आहेत, तर त्यांचा ते लढतील का? म्हणजे ही जागा कशाला सुटेल? आणि मग विधानसभेमध्ये ही महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाची असलेली गुंतागुंत आणि अनेक उमेदवार लागलेले तयारीला लागलेले पाहून आपल्या असं लक्षात येते की या निवडणुकीमध्ये 95 सारखा अनेक अपक्ष उमेदवार निवडून येणार आहेत. अनेक म्हणजे दुहेरी नाही तर चौरंगी लढत होण्याची शक्यता आहे. कारण आपण पाहतो की कंधार लोहामध्ये सुद्धा प्रताप चिखलीकर आहेत, आशाताई शिंदे आहेत, शिवा नरंगले आहे वंचितकडून, एकनाथ पवार आहेत शिवसेनेकडून, आणि मग हे आपले पुरुषोत्तम धोंडगे, केशवराव धोंडगेचे चिरंजीव हे सुद्धा कोणत्या पक्षातून थांबतील माहीत नाही. म्हणजे प्रत्येक मतदारसंघामध्ये 4-4 5-5 लोक आघाडीने प्रचाराला लागलेली आहेत. त्यामुळं लढत कोणामध्ये होईल आणि कशा पद्धतीने निवडणुका होतील, किती मतांनी लोक निवडून येतील हे आपण ग्राउंड लेवलवर आहात. आपल्याला काय वाटते, किती उमेदवार अजून ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये इच्छुक आहेत, आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.